मुख्यमंत्री eknath shinde आणि उदय सामंत उद्या घेणार शरद पवारांची भेट. बारसू रिफायनरी संदर्भात सिल्व्हर ओकवर चर्चा होण्याची शक्यता. महाराष्ट्रात पुढचा मुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचा होईल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा दावा. कोल्हापूर बाजार समितीत मविआचा दणदणीत विजय, तर जळगावातील बोदवड बाजार समितीवर खडसेंचं वर्चस्व. मुख्यमंत्री पदासाठी राऊतांनी पवारांच्या माध्यमातून स्वतःचं नाव पुढे केलं, पण उद्धव ठाकरेंनी नाव नाकारल्यानं आदित्य आणि तेजसमध्ये भांडणं लावण्याचा राऊतांकडून प्रयत्न, नितेश राणेंचा नवा आरोप. उद्धव ठाकरे बारसूत आले तर आपणही रिफायनरीच्या समर्थनासाठी मोर्चा काढणार, केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी दिलं आव्हान. मुंबईत उद्या होणाऱ्या वज्रमूठ सभेचा तिसरा टीझर प्रसिद्ध. बीकेसी इथल्या सभेकरता मविआची जोरदार तयारी. विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यात उमेदवार उभे करणार, संभाजीराजे छत्रपतींची मोठी घोषणा. मावळमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत बैलगाडा शर्यतीचं आयोजन. अवघ्या बारा सेकंदात बैलजोडीनं जिंकली शर्यत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शंभराव्या मन की बातचा भाग प्रसारित. देशभरातील कोट्यवधी जनतेनं ऐकला शंभरावा भाग.